टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गाडी कोणाच्या नावा म्हणलं?
गिरीश बनसोडे.
गिरीश बनसोडे. गाडी कुठली आहे?
आयशर आहे अकरा दहा.
अकरा दहा ॲक्सिडेंट झाले का?
हां, ॲक्सिडेंट झालं आहे.
किती महिने झालं गाडीला ॲक्सिडेंट होऊन?
अडीच तीन महिने झालं, दोन डिसेंबरला झाले.
पूर्ण फुटलं आहे का?
हां, पूर्ण
म्हणजे काय झालं पूर्ण?
डॅमेज आहे पूर्ण गाडी.
बरं, मग आता काय प्रॉब्लेम आहे?
पण आम्ही कमसे कम रोज ऑफिसला चालला, आज सांगतो उद्या सांगतो म्हणून अडीच तीन महिने झाले खेळवत आणले ते त्यांनी.
कुठल्या ऑफिसला?
इथं सोलापूरमध्ये royal Sundaram.
Royal Sundaram insurance company आहे का?
हां.
काय म्हणतात तर आज सांगतो उद्या सांगतो.
हां.
गाडी कुठे आहे आता?
असं ह्याला वर्कशॉपला आहे.
वर्कशॉप. काय इन्शुरन्स काय पास झालं नाही, काहीच नाही?
काहीच नाही अजून.
काय म्हणतात नेमकं ह्याने?
आज सांगतो उद्या सांगतोच म्हणाल ते तीन महिने झालं.
गाडी किती वर्षाची आहे?
दोन हजार सोळाचे आहे.
बरं ठीक आहे. कोण आहे ते तिथलं?
तीन तीन हप्ता झालं ड्यू पडले ते नव्वद हजार रुपये थकबाकी झाले.
कोण आहे तिथलं? हां हां.
हां.
बरं बरं ठीक. तीन महिने आजपर्यंत एवढं मग कसं काय एवढं कसं काय स्लो काम त्यांचं?
बोलतो. मग आम्ही रोज चाललो होतो नाही, आज सांगतो सोमवारी सांगतो पुढल्या सोमवारी सांगतो म्हणून खेळत आणले ते इतके दिवस.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
बरं, दे भाऊ त्यांना, कोण आहेत ते ते कंपनीमध्ये
हां, ते मॅनेजर आहे ते बघा देतो.
द्या दे.
हां.
किती झालंय? ठीक आहे, बोलून तर घेतो, थांब.
हॅलो.
हां साहेब एक मिनटं करतो थांब तुला.
हॅलो. हॅलो.
नमस्कार साहेब. हॅलो, हां बोला साहेब, नमस्कार.
हां, नमस्कार सच
त्यांचा केस ना इन्व्हेस्टिगेशनला पडलं आहे आणि ते इन्व्हेस्टिगेशनवरनं ना, कारण तिथं ड्रायव्हिंग लायसन्सचं काय तरी इश्यू म्हणत होते आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन पडलं आणि गाडी एकदम पूर्ण कॅबिनला चिटक चिटकली ना, कॅबिन आणि मातीमधचं जे हौदा असतं ना, एक चिटकले, त्याच्यात कोण मेलं आहे का म्हणून शंका आहे कंपनीला.
अच्छा. बरं बरं. नाही नाही. आणि ना नाव काय तुमचं सर? मला परिचय सांगा तुमचं.
माझं नाव अमोल अच्युवटला आहे, मी ब्रँच हेड आहे सोलापूरमधला.
ब्रँचेड मॅनेजर आहे का तुम्ही का?
हो.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
नमस्कार साहेब. हां शर्मा का?
हां, आणि काय मुलगा तीन महिने झालं म्हणतोय, फेऱ्यावर फेऱ्या मारतोय म्हणतोय तुमच्या इन्शुरन्स कंपनीला, म्हणजे काय दखलच घेत नाही म्हणतात, काय विषय नेमकं?
हां. ज्या दिवशी मी यांना भेटलो, यांनी मला भेटले, इकडे या हो सर, काय तुमच्या अडचणी, जेव्हा मी पहिल्यांदा बघितलो आणि मला पहिल्यांदा बघितला, मग तिकडनं प्रोसेस स्पीडमध्ये गेलो.
हां.
नंतर ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जे म्हणजे दुसऱ्या केबल जे आले, म्हणजे दोन तीन दिवस सोडून, मग डायरेक्ट त्यांचं इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट आला.
हां.
त्याच्यानंतर साहेब वरती पाठवले चेन्नई हेड ऑफिसला, मग तिकडनं प्रोसेस झाला. आज उद्यामध्ये सांगणार, फक्त ती दोन ते तीन दिवस उशीर झाला.
हं.
म्हणून की आपल्याकडं म्हणजे आहेत बाबा, हा बाबा हे कारणासाठी पेंडिंग आहे, त्या कारणासाठी पेंडिंग आहे. आता गरीब माणूस हा म्हणणार की माझं तीन महिने झालं, त्यांची काय अडचण नाही, कारण तीन महिने झालं गाडी
साहेब, त्या गाडीवरती त्यांचं पोट आहे आणि दुसरी गोष्ट तीन महिने झाले हप्ते पेंटिंग मध्ये आहेत. तुम्हाला तर माहिती आहे बँकेवाले कसे असतात लोक.
नाही नाही ते बडबडून खडा.
हम्म. हा, ह्यामध्ये आता तुम्ही प्रॉपर सोलापूरचे का बाहेरचे तुम्ही?
हो हो मी तिथलाच आहे.
अच्छा, मग प्रॉपर सोलापूरच्याच लोकांना तुम्ही सहकार्य करत नाही म्हणल्यावर ह्यामध्ये काय सर असं?
मी मला उशिरा भेटले भैया, हेच चूक झाली यांची.
हा.
मी माझा नंबर दिला, कार्ड दिला, तरी बी फोन करा साहेब. आणि वरचे जे अधिकारी आहेत ना, एक मेन अधिकारी आहे, त्याचा बी नंबर दिले, म्हणजे असू द्या बाबा.
अच्छा.
मग त्यांनी उचलला, बोलला जरा. त्यांनी त्यांचं म्हणणं काय, आम्हाला प्रॉपर क्लॅरिटी येईना, म्हणजे वरनं आम्हाला प्रॉपर रिपोर्ट आला ना मग आम्ही गनशॉट सांगायला बरं, असं यांचं म्हणणं आहे.
हम्म.
आता मी फोन लावलो, बिझी लागलाय, एक दहा मिनिट सोडून परत लावतो, मग त्यांना क्लॅरिटी मिळते कामाची.
अच्छा, काय हरकत नाही. तुम्हाला कुठे काय मदत लागल्यास सांगा साहेब, तुम्हाला मदत करू.
आता आपण आहेत आता
सहकार्य करा. लोकलचे पोरं इथे लोकलच्या लोकांना सहकार्य करत जावा जास्त जरा. हं?
मराठी माणूस आहे साहेब, त्या सोलापूरचा आहे, त्यात काय दुमत नाही.
हो हो, सहकार्य करा.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
करा ना, करून टाका काम हं? Okay okay okay.
हो हो एक मिनिट हा.
द्या मुलाला द्या.
हां भैया बोला की.
त्यांनी करतील हं, त्यांचं काय तर प्रोसिजर चालू आहे म्हणतात आणि त्यामध्ये तुझी गाडी एवढं डॅमेज झाले म्हणतात की अं, कोणीतरी माणसं कुठल्या तरी माणसाला काहीतरी घात झाला असेल, विचार करणारच ना सगळे.
मग आपण पंचनामा दिला ना चौकीचा एफ आर पण.
दिले ना पूर्ण प्रूफ?
हां दिलं आहे पूर्ण.
मग ठीक आहे, काय टेन्शन नको घेऊ, करून टाकते त्यांनी, बोललो मी त्यांना आता. हं?
हां हां चालतं भैया.
काय मदत लागणार असते सांग, करतो करतो आणखी. हं?
हां भैया.
तिथे थांब, थांबून गोडी बोलून काम करून घ्यायचं, असं उलट सुलट काही बोलायचं नाही तिथे. आणि तो तुला थांब म्हणलं तू लगेच निघून गेला म्हणे तिथे त्या दिवशी तू.
नाही, कंटिन्यू आला आमच्या ऑफिसला. ते दुसऱ्या सराकडे होते, आम्ही त्यांच्याकडे येऊन जात होतो पुन्हा.
होय.
आणि मॅनेजर आहे ते त्यांना सांगा म्हणल्यावर मॅनेजर इथं नाहीच, आमचा वर असते मॅनेजर म्हणून बोलल्यावर आम्ही गेलतो निघून.
ठीक आहे, थांब तिथे, थांबून गोडीत बोलून काय विषय करून घे.
हां.
काय मदत लागली सांग, आणखी करतो.
देतो करून.
हं?
हां हां चालतं भैया.
ओके.